नमस्कार, तुम्ही पाहत आहात स्टार बुलेटिन न्यूज, सामान्य जनतेच निर्भीड व्यासपीठ.
भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या बाबत शेतकऱ्यांच्या ज्या काही प्रमुख अडीअडचणी होत्या त्या संदर्भामध्ये इथं ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आपण बोलवलेलं होतं. त्यानुसार ज्या प्रामुख्याने काही अडचणी आहेत त्याच्यामध्ये आमचं म्हणणं एकच आहे की ऊसाचा समान तारखेचा कार्यक्रम जेवढ्या जेवढ्या कारखान्याकडे नोंदी आहेत त्या सगळ्या गटांमध्ये सारखा चालला पाहिजे, परंतु त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अनियमितता आढळून आलेली आहे आणि म्हणून यासाठी ही आज इथं आपण पत्रकार परिषद घेत आहोत. यापूर्वी कधी असं झालेलं नव्हतं की आंबेगाव असेल, जुन्नर असेल, शिरूर तालुका असेल, ज्या शेतकऱ्यांच्या नोंदी कारखान्याकडे आहेत त्याच तारखेला सर्वत्र ऊस हा समान तारखेला तोडण्याचं धोरण यापूर्वी आपण अवलंबिलं होतं. घोडेगाव गट जरा डोंगरी भागामध्ये येतो म्हणून तिथला कार्यक्रम हा इतर गटांपेक्षा पंधरा दिवस आपण आधी ठेवलेला आहे. परंतु या वर्षी आतापर्यंत कारखान्याचं गाळप हे आजच्या तारखेला ते चार लाख पंच्याहत्तर हजार मेट्रिक टनापेक्षा अधिकचं त्या ठिकाणी झालेलं आहे आणि एवढं गाळप होऊन देखील परंतु काही गट असे आहेत. आता उदाहरणार्थ पिंपरखेड जांबूत गट हा जो आहे तर तिथं आताशी तीन ते चार जून पर्यंतचा दोनशे पासष्टचा ऊस तुटलेला आहे आणि तिथलं दोनशे पासष्टचं जे शिल्लक क्षेत्र आहे हे देखील अजून जवळपास तिथं पंचेचाळीस एकरच्या दरम्यानचा ऊस हा तुटणे अजून तिथं बाकी आहे आणि अन्य ठिकाणी दहा जून पर्यंत तुटलाय, तिथला तीन ते चार जून पर्यंत हा टायर गाडी ट्रॅक्टर गाडीने येणारा तिथला हा सगळा ऊस असताना का बा तुम्ही हा प्रोग्राम पाठीमागे ठेवता, हा एक विषय. शहाऐंशी झिरो बत्तीसचा ऊस हा आंबेगाव तालुक्यामध्ये जवळपास पूर्णपणे तो तुटलेला आहे, परंतु तोच ऊस काही गटांमध्ये आंबेगावमध्ये एक महिन्यापूर्वीच तुटलेला आहे. आता आपलं म्हणणं असं आहे की ऊसतोड प्रोग्राम हा कुठल्या तालुक्यातला जरी असेल तरी देखील घोडेगाव गट अपवाद वगळता बाकी हा दोन तीन दिवस इकडं तिकडं अशा पद्धतीनं तो समान चालला पाहिजे. परंतु हे चुकीचं काम चालू आहे, कारखान्याचं नुकसान आहे, शेतकऱ्याचं देखील नुकसान आहे. म्हणून आमचं म्हणणं आहे की कुठल्याही प्रकारे सगळ्यात महत्वाचं बिगर नोंदीचे ऊस कारखान्याने पहिले तोडायचे बंद केले पाहिजेत. जिथून जिथून बिगर नोंदीचा ऊस त्या ठिकाणी आणला जातो हे काम बंद झालं पाहिजे, हे आमचं स्पष्ट मत त्या ठिकाणी आहे. आणि आज आम्ही आता निवेदन देणार आहोत आणि त्याच्या सगळ्या पाच सहा मुद्द्यांचा उल्लेख करणार आहेत आणि याच्यावर जर तोडगा त्या ठिकाणी निघाला नाही बावीस तारखेपर्यंत तर त्याच्याबाबत आम्ही तेवीस तारखेला आंदोलन काय करायचं, कोणाला काळं फासायचं आणि आंदोलन त्या कारखान्याला काय करायचं हे आम्ही ठरवणार आहोत. हा ऊस तोडील जर कारखान्याचं बेणं जर असेल कारखान्याचं बेणं जर असेल तर नाही, कारखान्याचं बेणं जर असेल तर त्याची तारीख जरी शेतकऱ्यांनी नोंदीची नाही कळवली, कारखान्याकडे कळतं की आपण किती तारखेला त्याला ते बेणं डिस्पॅच झालेलं आहे.
घरगुती बेण्याचे
आणि ज्याचं शेतकऱ्याचं एक काम आहे, मी आजही सांगतो की ऊसाची नोंद आता जरी खोडव्याची करायची असेल, आपण स्वतः ऑफिसला जाणे आणि त्यांच्याकडून कच्ची का होईना काहीतरी लेखी पुरावा घेऊन आपल्याकडे तो ठेवणं किंवा मोबाईलवरती रेकॉर्डिंग करून ठेवणं हे अत्यंत गरजेचं आहे.
असे काही शेतकरी आहेत का?
आता ज्यांच्या नोंदी राहिल्यात, नोंदीतला प्रोग्राम संपल्यानंतरच बिगर नोंदीचा विचार केला गेला पाहिजे. जो पहिला प्रोग्रामला आहे तो संपला पाहिजे.